चला दिसतो किती दिसतो? ढेबऱ्यापर्यंत आहे का व्यवस्थित? ओके, चला आपण काय करूयात, आपल्याला इंग्रजी मराठी या दोन्हीही भाषेमध्ये आपल्याला काय करायचंय, गणिताचे असलेले जे काही अंक आहेत अंक आपल्याला समजून घ्यायचे. कारण गणित जर करायचं असेल तर गणितामध्ये एक ते शंभर अंक, त्यात पुन्हा शून्य हा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे एकूण जे अंक आहेत ते शून्य ते नऊ जे अंक आहेत त्याचा शोध लागला हे आपण पाहिलंय. आता आपल्याला काय करायचंय नेमकं, आपल्या गणितीय व्यवहारामध्ये आपण ज्या प्रकारचे अंक वापरतोय ते अंक या ठिकाणी समजून घ्यायचे. कशा समजून घ्यायचे तर आपल्याला ते बघा रोमनमध्ये मांडले मी या ठिकाणी. कशात मांडले? रोमन. रोमनमध्ये मांडले, त्यानंतर इंग्रजीत मांडले, त्यानंतर ते मराठीतलं काय आहे आणि त्यालाच आपण इथं अंकात मांडलं होतं, इथं अक्षरात मांडले, त्यानंतर आपण इथे इंग्रजीत त्याला आपण काय म्हणतो ते या ठिकाणी मांडलेले, ते आपल्याला आता समजून घ्यायचं. या ठिकाणी रोमनमध्ये सरळ साधी एक अशी काय केली आय, तुम्ही याला आय पण म्हणणार, तुम्ही म्हणसाल आय हे काय सर आहे, तर हा रोमन मधला किती आहे एक. मरा इंग्रजीतला एक कसा काढतोय असा, मराठीतला कसा काढतोय, मी असा काढला किंवा तुम्ही असाही काढला तरी चालेल एक. आणि त्यालाच मराठीत आपण म्हणतो एक, इंग्रजीत म्हणतो त्याला आपण ओके वन. आता या ठिकाणी आहे टू. तुम्ही असं जर दोन आय काढले तुम्ही, तुम्ही सर I म्हणजे डोळा का नाही, तर हे आय नाही, हा एक एक आहे. आय म्हणजे डोळा होतो ना, ई वाय आय म्हणजे डोळा, आय नाहीये. तर हा जसं एक आहे तशी एक एक हे झाले दोन रोमन अंकात, हे झाले दोन. इंग्रजीतले हे असे दोन, मराठीतले हे असे दोन. मराठीत आपण अंक अक्षरात कसे लिहिले दोन, आणि इंग्रजीत मध्ये काय लिहिले two, T W two. Okay, अशा स्वरूपामध्ये हे सगळे आपण काढलेले आहेत. मग इथं आहेत तीन, एक दोन तीन रेषा काढल्यात. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला लक्ष काय द्यायचंय, हे जे कसं व्ही दिसतंय, तुम्ही I V वगैरे म्हणतात, तर I V नाहीये या ठिकाणी. ठीक आहे, तर या ठिकाणी हा एक आहे आणि हा जो व्ही जो आकाराचा आहे तो व्ही आकाराचा जो आहे तो पाच आहे. व्ही आकाराचा जो आहे तो पाच आहे. परंतु पाचच्या रोमनामध्ये, रोमन अंकामध्ये पाचच्या जर या पाचच्या जर डाव्या साईडला हा जर एक टाकला तर तो होतो चार. किती होतो तो? चार. मग रोमनमध्ये चार असे आहेत, इंग्रजीतले चार असे आहेत, मराठीतले चार असे आहेत. आपण अक्षरात लिहितो चार असे आणि इंग्रजीत म्हणतो आपण त्याला फोर. ओके, फोर. लक्ष द्यायचं. आता तुम्हाला म्हटलं होतं मी ते पाच, तर हे कम्प्लिटली आहे पाच. हे जे तुम्ही त्याला व्ही म्हणतो आपण इंग्रजीत म्हणलं, हे व्ही आकाराचे हे आहे पाच रोमन मध्ये. इंग्रजीत लिहितो आपण पाच, मराठीत लिहितोय पाच, अक्षरात लिहिलेत पाच आणि इंग्रजीमध्ये त्याला म्हणतोय आपण five. F I V five म्हणजे पाच. त्यानंतर हे सहा. आता इथं झालं आपण इथं होतो डायरेक्ट पाच, इथं आपण चार पाहिलं होतं, चार पाहिलं होतं आपण काय केलं, हे चार हे पाच होते, पाचाच्या ह्या डाव्या साईडला एक लिहिलं म्हणजे चार होतात. आता इथं सुरुवात होते खरी क्रिया. पाचच्या नंतर पुढची जी संख्या आहे पाचच्या नंतर या ठिकाणी उजव्या साईडला ज्यावेळेस आपण एक टाकू, हा एक, त्यावेळेस ते होतील सहा. उजव्या साईडला टाकल्यानंतर ते होतात सहा. जे इंग्रजीत सहा असे आहेत, मराठीत सहा असे आहेत. आपण सहा असे मराठीत लिहितो आणि इंग्रजीमध्ये सिक्स म्हणतो, एस I x six असं आपण म्हणतो. ओके, आता सात, मग एक एक वाढत चालणार आहे. या ठिकाणी इथं एक वाढणार आहे, पाच सहा सात, जे सात असे आहेत, जे सात असे आहेत मराठीतले, आणि इथे सात असे आणि इंग्रजीमध्ये seven, S E V E N seven. आठ. आता पाचच्या पुढे तीन म्हणजे हे पाच आणि तीन, जे की आपले हे तीन आहेत तशी हे इथं तीन. ओके, हे तीन आहे म्हणजे पाच आणि तीन झाले आठ, म्हणजे रोमन मधले आठ असे आहेत, हे आठ असे आहेत, हे आठ मराठीतले असे आहेत. आठ आपण असं लिहितो मराठीत आणि त्याला इंग्रजीत म्हणतात eight, E I G H T eight, आणि हे नाईन. आता पुन्हा या ठिकाणी आता हा जो एक्स एक्स तुम्ही म्हणत असता, हा एक्स एक्स, हा एक्स म्हणजे दहा, हा एक्स म्हणजे किती दहा, परंतु आपल्याला लागताय नऊ. मग या ठिकाणी डावी साईड ठेवली की एकानं कमी होतंय, तुम्ही दोन ठेवा, तीन ठेवा किंवा चार ठेवा, परंतु नियम एवढाच आहे. मग इकडे एक ठेवला म्हणजे ते झाले नऊ, रोमन मधले हे झाले नऊ, इंग्रजीतले हे नऊ, मराठीतले असे नऊ. इथं आपण लिहितो मराठीत नऊ, त्याला म्हणतात इंग्रजीत nine, N I N E nine. काय म्हणतो आपण त्याला? Nine, N I N E nine असं म्हणतो. त्यानंतर या ठिकाणी आहे, आता तुम्हाला मी म्हणलो होतं हे दहा आहे, तर हे कम्प्लिटली दहा, रोमन मधले दहा, इंग्रजीत दहा, मराठीत दहा, लिहितोय आपण मराठीत दहा आणि त्याला इंग्रजी म्हणतात टेन, टी एन टेन म्हणजे दहा. हे आपल्याला सगळे अंक जे आहेत ते पाठ पाहिजे, इंग्रजी, मराठी आणि रोमन अंकातही आणि अक्षरातही आपला पाठच पाहिजेत, पाठच पाहिजेत आणि पाठच. ओके, तर थांबायचं मग लाल दाब.